आर्थिक परिस्थितीचा विचार करून तुम्ही कायम रुग्णाला प्रिस्क्राईब केलेला आहे. तर ह्याविषयी सांगा, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे हा.
सी, पहिलं तुम्हाला एकदा आपुलकी असली कुठल्याही रुग्णाबद्दल आणि तुम्हाला तुमच्या निदानाबद्दल एकदा तुम्हाला विश्वास असला की तुम्हाला जास्त औषधं द्यावी लागत नाहीत ना.
हम्म.
म्हणून मराठीमध्ये आपण म्हणतो ना, रामबाण उपाय झाला म्हणून. म्हणजे एकच लक्ष एकच बाण असं असतं ना. तो तर रामबाण उपाय म्हणजे काय की तुमचं निदान नीट झालं की तुम्हाला औषधं दहा द्यावी लागत नाहीत.
बरोबर.
निदान नसेल तर तुम्हाला दहा औषधं द्यायला लागतात. दुसरी गोष्ट, मी पहिल्यापासून ठरवलं होतं की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये नुसतं जायचं, सेवा करायची एक दोन दिवस आणि यायचं असं नाही. त्या त्या ठिकाणी ते ते हॉस्पिटल एवढं चांगलं झालं पाहिजे की ज्याच्यामध्ये सगळ्या सोयी तुम्हाला मिळतील. म्हणजे आता तुम्ही इथून शंभर किलोमीटरवरती गेलात आणि ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला तिथे हॉस्पिटल मिळत नाही. पण आज विरारमध्ये संजीवनी हॉस्पिटलमध्ये सगळ्या सोयी आता अवेलेबल झाल्यात ना, ज्या नव्हत्या आधी.
बरोबर. बरोबर.